प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय चोवीसवा वचन पस्तीस ते अठ्ठेचाळीस. मसीहा दुःख सहन करेल आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून उठेल या वचनावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात लूक वर्णन करतो की येशू चकित झालेल्या आणि घाबरलेल्या शिष्यांना आश्वासन देतो की तो भूत नसून एक वास्तविक व्यक्ती आहे आणि हे सिद्ध करण्यासाठी तो भाजलेल्या माशाचा तुकडा त्यांच्या उपस्थितीत खातो. मग तो त्यांना समजावून सांगतो की मोशेच्या नियमशास्त्रात, संदेष्टे आणि स्तोत्रांमध्ये त्याच्याबद्दल जे काही लिहिले आहे ते पूर्ण झाले पाहिजे, म्हणजे मशीहा दुःख भोगेल आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून उठेल आणि क्षमेसाठी पश्चाताप करण्यासाठी जेरुसलेमपासून सर्व राष्ट्रांना त्याच्या नावाने पापांची घोषणा केली जाईल. मग त्या दोघांनी वाटेत काय घडले आणि येशूने भाकर मोडली तेव्हा त्यांनी येशूला कसे ओळखले ते सांगितले. मग तो त्यास म्हणाला, अहो निर्बुद्धी व संदेष्ट्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींविषयी विश्वास धरण्यास मतिमंद अशा माणसानो, ख्रिस्ताने ही दुःखे सोसावी आणि आपल्या गौरवात जावे ह्याचे अगत्य नव्हते काय? आणि लूकने उल्लेख केल्याप्रमाणे त्यांना स्वतःबद्दलचे शास्त्र समजावून सांगितल्यानंतर आणि मोशेपासून आणि सर्व संदेष्ट्यांपासून सुरुवात करून सर्व शास्त्रवचनांमध्ये स्वतःबद्दल काय सांगितले आहे ते त्याने त्यांना स्पष्ट केले. तर इम्माऊसच्या वाटेवर येशू ज्या दोन शिष्यांना भेटला त्यांनी इतर शिष्यांना सांगितले की त्यांनी येशूला भाकर मोडली तेव्हाच ओळखले. अम्माऊच्या वाटेवर इतका वेळ येशू त्यांच्याबरोबर असताना आणि त्यांच्याबरोबर घडलेल्या सर्व गोष्टी सांगूनही आणि त्यांनी त्यांना फटकारले असतानाही या दोन शिष्यांनी येशूला का ओळखले नाही? या प्रश्नाचे उत्तर सोपे आहे. या सर्व घटनांमध्ये म्हणजे ते संपूर्ण दिवस येशूबरोबर अम्माऊच्या वाटेवर चालत होते तेव्हा, आणि दुसरे संदेष्ट्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवण्यास मंद असल्याबद्दल येशूने त्यांना फटकारले तेव्हा, आणि तिसरे येशूने त्यांना काय होते ते समजावून सांगितले तेव्हा. त्यांनी जे पाहिले आणि ऐकले ते त्यांच्यासाठी बाह्य होते.
त्यांना या घटनांचा फारसा स्पर्श झाला नाही, पण जेव्हा येशूने भाकर मोडली तेव्हा त्यांच्या मनात काहीतरी घडले जे त्यांच्या अंतःकरणाला स्पर्शून गेले. येशूने भाकर मोडली तेव्हा त्यांनी त्याला वधस्तंभावर लटकलेले पाहिले. तत्पूर्वी त्याचे शरीर पूर्णपणे तुटले आणि कलवरीच्या रस्त्यावर त्याचे रक्त सांडले गेले होते हेही त्यांना आठवले. त्यांनी त्याला तोच येशू आहे, त्यांचा प्रभू आणि स्वामी, ज्याच्याबरोबर त्यांनी दिवस आणि काही तास घालवले होते ते ओळखले. आणि हळूहळू तो कोणत्या प्रकारचा राजा आहे आणि त्याचे राज्य खरोखर काय होणार आहे हे त्यांना समजू लागले. येशू खरोखर कोण आहे आणि तो त्याच्या अनुयायांकडून कोणत्या प्रकारच्या शिष्यत्वाची अपेक्षा करतो हे जर आपल्याला ओळखायचे असेल तर आपण पवित्र शास्त्रातून येशूचे दुःख सहन, मृत्यू आणि पुनरुत्थान याबद्दल वाचण्यात वेळ घालवला पाहिजे आणि त्यावर चिंतन करून ख्रिस्तासोबत दुःख सहन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ख्रिस्तासोबत आपण दुःख कसे भोगू शकतो? मला वाटते की हा सर्वात गहन, महत्त्वपूर्ण आणि संबंधित प्रश्नांपैकी एक आहे ज्यावर येशूच्या प्रत्येक शिष्याने विचार करणे आणि प्रार्थना करणे आणि त्या मनन आणि प्रार्थनेतून अंतर्दृष्टी काढणे आणि त्यावर कार्य करणे आवश्यक आहे. आपल्या प्रभू येशूने त्याच्या जीवनात ज्या प्रकारचे दुःख सहन केले ते पुढील प्रमाणे आहे. काही उदाहरणं मी तुम्हाला देतो. येशूला त्याच्याच लोकांनी नाकारले होते. त्यांनी सभास्थानात शिकवले आणि ज्यांनी त्याचे ऐकले ते आश्चर्यचकित झाले. त्याला एवढी बुद्धी कुठून आली, त्याने विचारलं. आणि त्याच्या चमत्कारांचे काय? तो सुताराचा मुलगा नाही का? मरिया त्याची आई नाही का? आणि याकोब, योसेफ, सायमन आणि यहुदा हे त्याचे भाऊ नाहीत का? त्याच्या सगळ्या बहिणी इथे राहत नाहीत का? त्याला हे सगळं कुठून मिळालं? आणि म्हणून त्यांनी त्याला नाकारलं. येशू त्यांना म्हणाला, संदेष्टाचा त्याच्या गावी आणि त्याच्या कुटुंबाशिवाय सर्वत्र आदर केला जातो. त्यांचा विश्वास नसल्यामुळे त्याने तेथे फारसे चमत्कार केले नाहीत. जेव्हा आपण येशूचे अनुसरण करतो आणि त्याच्या शिकवणुकीनुसार कार्य करतो तेव्हा आपल्या स्वतःच्या लोकांकडून प्रश्न विचारले जाण्यास आणि नाकारले जाण्यास आपण तयार असणे आवश्यक आहे. येशूला खादाड आणि मद्यपी, जकातदार आणि पापी लोकांचा मित्र म्हटले गेले. मनुष्याचा पुत्र खातपीत आला आणि ते म्हणतात, हा खादाड आणि मद्यपी, जकातदारांचा आणि पापींचा मित्र आहे.
जेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना प्रोत्साहन देऊन आपल्या प्रभू येशूकडे आणण्यासाठी ते पापी असतानाही त्यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करू इच्छितो, तेव्हा आपण स्वतःच खादाड आणि मद्यपी म्हणून घेण्यास तयार असले पाहिजे की जेणेकरून आपण त्यांना त्यांच्या पापांसाठी पश्चाताप करायला आणि येशूकडे आणण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करू शकतो. बऱ्याचदा आपण अनुभवतो की जेव्हा आपण लोकांमध्ये मिसळतो आणि त्यांच्याबरोबर जेवतो तेव्हा ते आपल्या ऐकण्यास आणि आपल्या सूचनांवर विचार करण्यास आणि त्या स्वीकारण्यास आणि त्यांचे अनुसरण करण्यास तयार होतात. येशूवर बालजबूल सोबत काम केल्याचा आरोप होता. मग आंधळा व मुका असलेल्या एका भूतग्रस्ताला त्याच्याकडे आणले आणि त्यांनी त्याला बरे केले. तेव्हा तो मुका बोलू लागला. तेव्हा सर्व लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? परंतु परुशी हे ऐकून म्हणाले, भूतांचा अधिपती जो बालजबूल त्याच्या सहाय्याशिवाय हा भूते काढत नाही. जेव्हा लोकांना आपल्या चांगल्या कार्याचा आणि परिणामी आपण ज्या लोकांची सेवा करतो त्या लोकांमध्ये आपली लोकप्रियता पाहून हेवा वाटू लागतो, तेव्हा आपण भूतांसोबत काम केल्याचा किंवा दुष्ट आत्म्याने पछाडल्याचा आरोप आपल्यावर होण्यास तयार असले पाहिजे. आपल्या स्वार्थासाठी काहीतरी मिळवण्याच्या छुप्या हेतूने लोकांची सेवा करण्याचा किंवा काही धर्मदाय कार्य करण्याचा आव आणणाऱ्यांना आपली प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवा आणि लोकांसाठी, विशेषतः गरीब लोकांप्रती केलेली आपली सेवा कार्य पाहणे सहन होणार नाही. त्यानंतर ते आपल्यावर सर्व प्रकारचे खोटे आरोप करतात आणि आपले चांगले काम सोडून देण्यासाठी आणि आपली प्रतिष्ठा खराब करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपण आपला प्रभू आणि स्वामी येशूसाठी आणि परमेश्वराच्या राज्याच्या गौरवासाठी आपले चांगले कार्य चालू ठेवणे, मग ते आपल्यासाठी किती कठीण असले तरीही आवश्यक आहे. आपण नेहमी हे लक्षात ठेवले पाहिजे की आपण आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार येशूच्या पावलावर पाऊल ठेवतो आणि इतर कोणीतरी आपल्याला तसे करण्यास सांगितले आहे किंवा इतर काही फायद्यांसाठी तसं करत नाही. आपण आपली चांगली कामे इतर कोणत्याही फायद्यासाठी किंवा स्वार्थी हेतूसाठी न करता आपण जी सत्कृत्य करतो ती प्रभूच्या गौरवासाठी आणि परमेश्वराची आपल्यासाठी असलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी करतो. म्हणून आपल्याला परमेश्वराने दिलेले काम कोणत्याही कारणास्तव आपण सोडून देऊ नये, कारण आपल्याला येशू आपला प्रभू आणि गुरु ह्याने एका विशिष्ट हेतूसाठी आणि विशिष्ट कार्यासाठी बोलावले आहे. त्यामुळे आपल्याला सहन कराव्या लागणाऱ्या त्रासामुळे आपण ते कधीही सोडून देऊ नये.
परमेश्वराची आपल्यासाठी असलेली योजना पुरी करत असताना किंवा आपण आपल्या परमेश्वराच्या आज्ञेनुसार वागण्याचा प्रयत्न करत असताना कोणीतरी आपले जीवन दयनीय बनवत आहे, परंतु तरीही आपण आपले कार्य पुढे चालू ठेवायला हवे. येशूने आपल्याला वचन दिल्याप्रमाणे आपला पुरस्कार आपली वाट पाहत आहे. आनंद करा आणि उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे, कारण त्यांनी तुमच्या आधीच्या संदेष्ट्यांचा असाच छळ केला. येशूला कृतघ्न वागणूक दिली गेली. तो एका गावात जात असताना कुष्ठरोगी दहा माणसे त्याला भेटली. ते काही अंतरावर उभे राहिले आणि मोठ्या आवाजात म्हणाले, येशू गुरुजी, आमच्यावर दया करा. त्यांना पाहून तो म्हणाला, जा, स्वतःला याजकांना दाखवा. आणि जाताना ते शुद्ध झाले. त्यांच्यापैकी एकाने तो बरा झाल्याचे पाहून परमेश्वराची मोठ्या आवाजात स्तुती करत तो परत आला आणि त्याने स्वतःला येशूच्या पायावर झोकून दिले आणि त्याचे आभार मानले. तो एक शोमरोनी होता. येशूने विचारले, सर्व दहा शुद्ध झाले नाहीत का? बाकीचे नऊ कोठे आहेत? या परदेशीशिवाय परमेश्वराची स्तुती करायला कोणी परतले नाही काय? आपण ज्या लोकांची सेवा करतो आणि ज्यांना मदत करतो त्यांच्या कृतज्ञतेला तोंड देण्यासाठी आपण तयार असले पाहिजे. जेव्हा त्यांना आपली गरज असते किंवा आपल्या आपण त्यांच्या गरजा पूर्ण करतो आणि त्यांना मदत करतो तेव्हा लोक आपल्याकडे येतात. हा आपला अनुभव आहे. त्यांच्या गरजा पूर्ण झाल्यानंतर किंवा त्यांचे कार्य पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यापैकी फारच कमी लोक आपले आभार मानतात किंवा आपल्याशी कृतज्ञ राहतात. बऱ्याचदा आपल्याला अशी भावना होते की लोक आपला फक्त त्यांच्या स्वार्थासाठी वापर करत आहेत आणि त्यांच्या गरजा पूर्ण होताच, त्यांचे काम पूर्ण होताच, त्यांना हवे ते मिळताच त्यांचे आपल्यावरील प्रेम आणि काळजी नाहीशी होते. तेव्हा आपण खूप उदास होतो. आपणास वाटते की आपल्याला वापरलं गेलं आहे आणि त्यांच्या जीवनातून बाहेर फेकले गेल्यासारखे आपल्याला वाटते. येशूच्या शिष्यांना या अनुभवासाठी तयार राहावे लागेल आणि कोणीतरी आपल्याबद्दल कृतज्ञ वागले म्हणून नंतर जे लोक आपल्याकडे मदतीसाठी येतील त्यांच्यासाठी आपण आपले चांगले कार्य करणे कधीही थांबवू नये. प्रत्येक येणारी व्यक्ती ही नवीन व्यक्ती असते हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या व्यक्तीला परमेश्वरानेच आपल्याकडे पाठवलेलं असतं. येशूला जगाने ओळखले नाही. तो जगात होता आणि जग त्याच्याद्वारे निर्माण झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. लोकांकडून दुर्लक्ष होण्यासाठी आपण तयार असले पाहिजे. आपण लोकांसाठी किंवा राष्ट्रासाठी मोठी सेवा करू शकतो किंवा परमेश्वराच्या राज्यासाठी आपण महान सेवा करू शकतो.
तरीही आपल्याकडे लोकांकडून दुर्लक्ष केले जाऊ शकते. इतकेच नाही तर आपल्याच लोकांद्वारे आपल्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकते. आपल्या कुटुंबातील सदस्य, आपले जवळचे आणि प्रियजन आणि आपले नेते आणि वरिष्ठ हे सुद्धा अनेक वेळेला आपल्यावर दुर्लक्ष करत असतात. आपण हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की जगाद्वारे आणि आपल्या जवळच्या आणि प्रिय व्यक्तींद्वारे किंवा आपल्या वरिष्ठांकडून देखील मान्यता प्राप्त करणे हे आपल्यासाठी अंतिम ध्येय नाही. आपण आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे ओळखले जाण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे आणि परमेश्वराचा गौरव हे आपले एकमेव ध्येय आणि इच्छा असणे आवश्यक आहे. आणि आपला आनंद आणि पूर्तता आपल्या प्रभू येशूच्या ओळखीवर अवलंबून असणे आवश्यक आहे. येशूला त्याच्या स्वतःच्या लोकांकडून स्वीकारले गेले नाही. तो त्याच्या स्वतःच्या लोकांकडे आला, पण त्याचा त्याच्या स्वतःच्या लोकांनी त्याला स्वीकारले नाही. आपण ज्या लोकांची सेवा करू इच्छितो त्यांच्याकडून आपण अनेकदा नकार अनुभवतो आणि विशेषतः आपल्याच लोकांकडून. पण आपण याबद्दल अवाजवी काळजी करण्याची गरज नाही, कारण येशूने स्वतः आपल्याला सांगितले आहे, जर कोणी तुमचे स्वागत करणार नाही किंवा तुमचे शब्द ऐकणार नाही तर ते घर किंवा गाव सोडून तुमच्या पायाची धूळ झटकून टाका. यहुदाने येशूचा विश्वासघात केला. तेव्हा बारा जणांपैकी एक, ज्याला यहुदा इस्कारियोत म्हणतात, तो मुख्य याजकाकडे गेला आणि त्याने विचारले, मी त्याला तुमच्या स्वाधीन केले तर तुम्ही मला काय द्यायला तयार आहात? म्हणून त्यांनी त्याच्यासाठी तीस चांदीची नाणी मोजली. तेव्हापासून यहुदा त्याला त्याच्याकडे त्यांच्याकडे सोपवण्याची संधी शोधत राहिला. आपण ज्या लोकांची सेवा करतो आणि त्यांच्या अडचणी त्यांना मदत करतो अशा लोकांकडूनही आपला विश्वासघात होऊ शकतो. या शक्यतेसाठी आपण तयार असले पाहिजे. येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी दुःख सहन केले, कारण आपल्याला परमेश्वर केवळ कारण आपल्याला परमेश्वराजवळ नेण्यासाठी ख्रिस्तानेही पापांबद्दल म्हणजे नीतिमान पुरुषाने अनितिमान लोकांकरिता एकदा मरण सोसले. तो देहरूपात जीवे मारला गेला आणि आत्म्यात जिवंत केला गेला. ख्रिस्ताने एकदाच पापांसाठी दुःख सहन केले आणि तो मरण पावला. त्याने कधीही पाप केले नाही आणि तरीही ज्यांनी पाप केले आहे त्यांच्यासाठी तो मरण पावला. तो मरण पावला जेणेकरून त्याने आपल्याला परमेश्वराकडे आणावे. त्याचे शरीर मेले पण त्याचा आत्मा जिवंत झाला. येशूच्या सर्व शिष्यांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की त्याचे अनुसरण करणे सोपे नाही आणि ज्यांना त्याचे अनुसरण करायचे आहे त्यांना त्याने स्पष्ट केले.
तेव्हा एक शास्त्री येशूजवळ आला आणि म्हणाला, गुरुजी, तुम्ही जिथे जिथे आहात तिथे मी तुमचे अनुसरण करीत जाय करीन. जा, येशू त्याला म्हणाला, कोल्ह्यांना छिद्रे असतात आणि आकाशातील पक्ष्यांना घरटी असतात, पण मनुष्याच्या पुत्राला डोके ठेवण्यास जागा नाही. येशूने हे अधिक स्पष्ट केले जेव्हा त्याने असे म्हटले, जो कोणी आपल्या वडिलांवर किंवा आईवर माझ्यापेक्षा जास्त प्रेम करतो तो मला योग्य नाही. जो कोणी आपल्या मुलावर किंवा मुलीवर माझ्यापेक्षा जास्त प्रेम करतो तो माझ्यासाठी योग्य नाही. जो कोणी आपला वधस्तंभ उचलून माझे अनुसरण करत नाही तो माझ्या लायकीचा नाही. ज्याला त्याचे जीवन सापडेल तो ते गमावेल आणि जो कोणी माझ्यासाठी आपले जीवन गमावेल तो ते मिळवेल. येशूने त्यांना सांगितले, हे असे लिहिले आहे, मशीहा दुःख भोगेल आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून उठेल आणि जेरुसलेमपासून सर्व राष्ट्रांना त्याच्या नावाने पापांच्या क्षमेसाठी पश्चातापाची घोषणा केली जाईल. तुम्ही या सर्व गोष्टींचे साक्षीदार आहात. येशूच्या शिष्याने त्याच्या मार्गावर येणारे सर्व दुःख स्वीकारण्यास तयार असणे आवश्यक आहे, कारण तो येशूचे अनुसरण करीत आहे आणि येशूचा खरा आणि प्रामाणिक शिष्य नेहमी येशूच्या आणि परमेश्वराच्या राज्यासाठी आपला जीव देण्यास तयार असेल. प्रिय बंधू भगिनीनो, जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझे यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, वाचत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आभारी.